20 नोव्हेंबर रोजी झालेल्या महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुका 2024 या पार पडल्या असून काल दिनांक 23 नोव्हेंबर रोजी या महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुका 2024चा निकाल जाहीर झालाय. तर Nashik जिल्ह्यातून Nashik पूर्वमधून भाजपाचे उमेदवार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांचा दणदणीत विजय झाला असून 1,56,246 मतांनी ढिकले यांचा विजय झालाय. तर Nashik पश्चिममध्ये भाजपाच्या सीमाताई हिरे यांचा 1,41,725 मताधिक्याने विजय झाला असून
लीड मिळेल असं वाटलं होतं?
एवढा लीड मिळेल असं अपेक्षित तसं नव्हतं. खूप म्हणजे 30पर्यंत आम्ही 25 ते 30 या दरम्यान आम्ही अपेक्षित होतो. निश्चितच मतदारांचा कौल हा आम्हाला सगळ्यांना मान्य आहे आणि त्यांनी प्रचंड असा विश्वास माझ्यावर दाखवला, त्याबद्दल सगळ्या मतदारांचं, आमच्या लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं, सगळ्या कार्यकर्त्यांचं, सगळे पदाधिकारी, सगळे नातेवाईक, सर्वजण झटून मेहनत हे गेल्या महिनाभरापासून करत होते. प्रत्येकाच्या प्रयत्नाला हे यश आलेलं आहे असं मी म्हणेन.
ओके ताई.
Nashik मध्यमध्ये भाजपाच्या देवयानीताई फरांदे यांनी देखील 1,56,689 मतांनी विजय मिळवलाय. निवडणुकांचा निकाल जाहीर होताच कार्यकर्त्यांमध्ये, समर्थकांमध्ये जल्लोष बघायला मिळाला. तसेच भाजपाचे हे तिघी निवडून आलेले नेते अर्थात Nashik पूर्वचे ॲडव्होकेट राहुल ढिकले, Nashik पश्चिम सीमाताई हिरे आणि Nashik मध्य देवयानीताई फरांदे यांच्या समर्थकांनी जल्लोष साजरा करीत त्यांची फटाक्यांची आतिषबाजी करीत गुलाल उधळत विजय झालेल्या उमेदवारांचे स्वागत केले. शिवाय मिरवणूक देखील यावेळी काढण्यात आली.
मी प्रथमतः Nashik मध्य विधानसभा मतदारसंघाच्या सगळ्या मतदातांचं, ज्यांनी मला मतदान केलं आणि मला निवडून दिलं, त्या सर्वांचे विनम्र होऊन मी त्यांचे मनापासून आभार मानते. दुसरे आभार मी आमचे लाडके नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, गिरीशभाऊ महाजन आणि आमचे प्रबोधन मंच असेल, राष्ट्रीय संघाचे सगळे कार्यकर्ते असतील, माझ्यावरती जीवापाड जीवापाड प्रेम करणारे माझे सगळे नगरसेवक असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, सर्व आमचे महायुतीचे घटक असतील आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे असतील, मी आणि आमच्या केंद्राचे सगळे नेतृत्व, ह्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
AB न्यूजसाठी प्रतिनिधी विवेक कडवे, Nashik.